कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न, रोज रोज नाश्त्याला किंवा मग मुलांच्या टिफिनला काय बरं द्यायचं? तर आज मी तुमच्यासाठी रोजच्याच वापरातलं तांदळाचं पीठ आणि अंड्याचा डोसा कसा बनवायचा ते सांगणार आहे. विशेष म्हणजे या डोशासाठी तुम्हाला कोणतीही पूर्वतयारी करण्याची गरज नाही. यामध्ये आपण सोडा, इनो, दही कशाचाही वापर केलेला नाही. अगदी 5 मिनिटात हा कुरकुरीत खुसखुशीत अंड्याचा डोसा तयार होतो. जाळीदार तर खूप बनतो. चला मग वेळ न घालवता आपण लगेच सुरुवात करूया. आता इथं आपल्याला अंड्याचा आणि तांदळाच्या पिठाचा डोसा बनवण्यासाठी सुरुवातीला मी एक बाउल घेतलेला आहे. याच वाटीनं एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं, त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक वाटी कांदा, एक वाटी टोमॅटो टाकून घेतला. भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतली. इथं मी हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. तुम्हाला लाल मिरची पावडर आवडत असेल ती टाकली तरी चालेल. आता एक वाटीनं आपण इथं एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं तर त्यासाठी आपण 3 वाटी पाणी वापरलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि सगळं एका डायरेक्शनमध्ये व्यवस्थित असं आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाटी तांदळाच्या पिठीसाठी इथं मी 3 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, ना पीठ पातळ ना पीठ दाटसर होतं. हा आपण कुरकुरीत आणि जाळीदार डोसा बनवत आहोत, त्यामुळे आपल्याला पीठ थोडंसं पातळसरच ठेवायचं आहे. यामध्ये आता 2 अंडी आपण टाकून घेतलेली आहेत. हा डोसा खूप हेल्दी आहे, बनवायला खूप सोपा आहे. पहिल्याच प्रयत्नात अगदी तुम्ही परफेक्ट म्हणजे बनवू शकताय. आणि काहीतरी आपण रोजच्या म्हणजे जे पदार्थ बनवतो त्यामध्ये जर बदल केले ना तर ते खायला सुद्धा सगळ्यांना आवडतात आणि त्याची चव सुद्धा वेगळी लागते. कारण कोणताही तुम्ही पदार्थ बनवा, त्या पदार्थाचं म्हणजे थोडीशी जरी आपण बनवण्याची पद्धत बदलली किंवा त्यामध्ये साहित्य टाकण्याचं प्रमाण जरी बदललं ना तरी त्या पदार्थाचं रंग, रूप, नाव सगळंच काही बदलून जातं, म्हणजे चव सुद्धा त्या पदार्थाची बदलते. इथं बघा आता आपल्याला जे आपण अंडी यामध्ये टाकून घेतलेली होती ती व्यवस्थित आपल्याला सगळी मिक्स करून घ्यायची आहे. हा अंड्याचा डोसा अतिशय बनवायला सोपा आहे. पहिल्याच प्रयत्नात तुम्ही सुद्धा परफेक्ट असा बनवू शकताय. आता बघा इथं आपण एक पॅन घेतलेला आहे, त्याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे. तुम्ही ज्यावेळेस कुरकुरीत डोसा बनवून घेतात त्यावेळेस गॅसची फ्लेम ही हाय ठेवा, त्यामुळे कुरकुरीत असा डोसा बनला जातो. आता इथं मी ज्या पद्धतीने तांदळाचं पीठ वापरलेलं आहे त्यामध्ये तुम्ही ज्वारीचं, गव्हाचं किंवा बेसन कशाचंही पीठ वापरू शकता. आता आपल्याला तेल लावून झाल्यानंतर यामध्ये जे मिक्स करून घेतलेलं पीठ होतं ते पूर्ण आपल्याला या पद्धतीने यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हा डोसा बनवायला खूप सोपा आहे. तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला जर आणखीन सबस्क्राईब केलेलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल, आपल्या Marathwada Kitchenमध्ये ज्या रोज नवनवीन हेल्दी हटके पद्धतीच्या रेसिपीज बनतात त्या तुमच्या पर्यंत पोहोचतील आणि घरी बसून या सगळ्या रेसिपीचा तुम्ही आनंद घेऊ शकताय. इथं बघा यावरती परत एकदा मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल, तूप, बटर कशाचाही वापर करू शकता.
आता आपल्याला या पद्धतीनं हा कुरकुरीत असा डोसा भाजून घ्यायचा आहे. दोन्ही पण साईडनं भाजून घ्या. जे आपण यामध्ये अंड टाकलेलं आहे त्यामुळे या डोश्याची चव पण खूप छान लागते आणि कलरसुद्धा याला अगदी म्हणजे हेल्दीफुल येतो. आता आपला तयार झालेला आहे डोसा. तर इथं मी एका डिशमध्ये तयार झालेले डोसे काढून घेणार आहे. हा डोसा तुम्ही दही किंवा मग जी आपली हिरवी चटणी असते, फोडणीचं दही, कशासोबतही तुमच्या आवडीनुसार म्हणजे खाऊ शकता किंवा सॉससोबत सुद्धा हा अप्रतिम असा चवीचा लागतो. चला मग भेटू आपण पुढील अशीच काहीतरी नवीन आणि हटके पद्धतीची रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.